रुद्र किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे कडधान्य, दूध, दही, थंड पेय, स्टेशनरी आणि कॉस्मेटिक्स योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता: गोपाळनंदा कॉम्प्लेक्स, Kudal vengurla रोड, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क 9405952618.
राज्यात मान्सून सक्रिय होऊन पावसाला पोषक हवामान निर्माण झालं आहे. kokan आणि घाटमाथ्यावर पावसाच्या सरी तर तुरळक ठिकाणी अति जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर उर्वरित kokan घाटमाथ्यावर जोरदार आणि विदर्भात विजांसह पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. आज सकाळपासूनच राज्याच्या अनेक भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाच्या सरी कोसळायला सुरुवात झाल्या आहेत. कोकणात देखील पावसाचा जोर वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज.